मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये बापूसाहेब वैतागलेले असतात. ते आता धनंजयला म्हणतात की या सुशीला देवींचं डोकं फिरलं की काय? अहो, इथे 1 लाख रुपये जमवायची मारामार आहे आणि काय म्हणते तर 35 लाख रुपये द्या. काय करायचं काय आम्ही? जावई बापू, तुम्ही असं घोषित करा की बापूसाहेब आमदार धोंडे पाटील यांना वेड लागला आहे. त्यावेळी धनंजय म्हणतो, बापूसाहेब स्वतःला आवरा, कंट्रोल करा, जरा राग शांत ठेवा. अहो, आईसाहेबांची 500 एकर जमीन आता त्यांच्या नावावर होणार आहे आणि हा 35 लाख रुपयांचा किरकोळ खर्च तर आपल्याला करावाच लागेल. बापूसाहेब म्हणतात, अहो तुम्ही याला किरकोळ खर्च कसं म्हणू शकता? इथे उरात धडकी भरली आहे, आमचा बीपी वाढलाय. त्यावेळी धनंजय म्हणतो, मी पुढे आता सर्व काही पाहतो, कारण आपल्या देशामध्ये इलिगल बिझनेस करणारे काही कमी आहेत का? एखादा राजकारण्याचा हात त्यांच्या पाठीवर ठेवायला कुणीतरी हवं असतं. आता धनंजय बापूसाहेबांचं काही न ऐकता लगेच सोमाने साहेबांना कॉल करतो आणि विचारतो की तुम्ही कुठे आहात? तेव्हा ते म्हणतात, आम्ही इंजिनिअरिंग कॉलेजवर आहोत. नंतर आता सोमाने साहेब म्हणतात, काय काम आहे बोला पटकन. तेव्हा धनंजय म्हणतो, बापूसाहेब हे पुढच्या आठवड्यामध्ये मुंबईला जाणार आहेत आणि तेथे गेल्यानंतर तुमचं ते इंजिनिअरिंग कॉलेजच्या काही फाईल पुढे घेऊन जायच्या होत्या ना, तेच काम आता करायचं आहे. तेव्हा आता हो, ते काम तर करायचं आहे. धनंजय म्हणतो, आजकाल काय आहे ना, महागाई वाढली आहे. बापूसाहेब म्हणतात की 35 लाख रुपये लागतील या कामासाठी. तेव्हा ठीक आहे असं सोमाने साहेब म्हणतात. मग नंतर आता धनंजय पुन्हा बापूसाहेबांना विचारतो, 35 सोडून द्या, आपण 50 लाख रुपयेच मागूयात. तेव्हा ठीक आहे असं बापूसाहेब म्हणतात, कारण सुशीलादेवींनी अजून काही खर्च केला तर आपल्यासाठी पैसे कमी पडायला नकोत म्हणून. तेव्हा ठीक आहे असं बापूसाहेब म्हणू लागतात. मग नंतर आता धनंजय पुन्हा सोमाने साहेबांबरोबर फोनवर बोलू लागतो आणि म्हणतो की 50 लाख रुपये लागतील बापूसाहेब असं म्हणतायत, महागाईचाही प्रश्न आहे. तेव्हा ठीक आहे असं सोमाने साहेब म्हणतात. त्यावेळी आता धनंजयचं काम एका झटक्यात झालेलं असतं. काही वेळातच आता बापूसाहेब खूपच खुश होतात. त्यावेळी धनंजय म्हणतो, आपलं काम झालं, आता सुशीला देवींची 500 एकर जमीन मिळवण्यासाठी आपल्याला ह्या छोटा मोठा खर्च तर करावाच लागेल. अहो, अगोदरच 15 कोटींचं कर्ज आपल्यावर आहे, आता अजून हे 50 लाख रुपये आपल्या बोकांडी पडले असं बापूसाहेब आता चिडूनच म्हणतात. धनंजय आता आपला गप्प ठम्मासारखा उभा असतो. तर बापूसाहेब म्हणतात, आता लवकरच डोक्यावरची केस जाणार. दुसरीकडे चित्राचं दुःख तर वेगळंच असतं. ती स्वतःला आरशात निहाळते, तिच्या गळ्यात फक्त एक मंगळसूत्र असतं. मग नंतर तिला भास होतो की माझ्या पूर्ण गळा हा सोन्याने मढलेला आहे, माझ्यासमोर सत्या उभा आहे आणि तो म्हणतोय, चित्रा तू माझ्या स्वप्नातली स्वप्नसुंदरी आहेस, आज मी पुन्हा तुझ्या प्रेमात पडलोय.
आपल्या लग्नाला खूप वर्ष झाले तरी आपल्या दोघांचं अजूनही प्रेम तसंच आहे. आता ही ते प्रेम अनुभवत असते. तेवढ्यातच सत्या खूप जोरात तिच्यावर ओरडतो की चित्रा, काय चाललंय तुझं हे? तेव्हा चित्रा आता कशीबशी स्वतःला सावरते, सत्यावर लगेच नाकडोळे मोडते. त्यावेळी सत्या म्हणतो, हो मला माहीत आहे तुझ्या मनात काय चाललं होतं, तू जे स्वप्न पाहती ते कधीही पूर्ण होणार नाही असं आता सत्या म्हणतो. ती म्हणते, गप्प बसा हो, तुम्हाला तेवढंच जमतं. 1 ग्रॅम सोना तरी तुमच्या आईला मला देता आला का? स्वतःला मात्र कंबरपट्टा नको नको ते दागिने घेतले, या वयात कशाला लागतात त्यांना ते सोनं? तेव्हा आता सत्या म्हणतो, आईच्या माहेरहून ती प्रॉपर्टी येणार आहे, तुला काय करायचं आहे आईच्या सोन्याशी? आणि आई मला बिझनेससाठी पैसे देणार आहे ना, एकदा का माझा बिझनेस सेट होऊ दे, तुला असं सोन्यात मडवेन. तेव्हा चित्रा म्हणते, राहू देत, तुमचं आले मोठे सोन्यात मडवणारे. सत्या म्हणतो, हे तुझं असं असतं, सपोर्ट करत नाही ना म्हणून मी तुला तुझ्याशी बोलत नाही, असं म्हणून तो रागातच तेथून जातो. तेव्हा चित्रा आता म्हणते की झालं, बस झालं, या घरात सतत माझा अपमानच होत आला आहे, असं म्हणून ती आता आदळापट करू लागते. तेवढ्यातच तिला सुरेखाचा कॉल येतो. ती लगेच तिला बंगल्याच्या बाहेर बोलवते. तर चित्रा आता लगेच हुशारीने तिच्याकडे जायला निघते. दुसरीकडे सुरेखा आणि संग्रामला खूप टेन्शन आलेलं असतं. सुरेखा म्हणते, काहीही झालं तरी तायडीची या नावाने जी 500 एकर जमीन होणार आहे ती आपल्या ताब्यात घ्यायची. तेव्हा त्या बेबी आत्याची जमीन आपल्या ताब्यात घेणं एवढं शक्य नाही आहे असं आता संग्राम म्हणू लागतो. तेव्हा अशक्य असं काहीच नाही असं म्हणून ती संग्रामला काय करायचा हा प्लॅन सांगते. तेवढ्यातच चित्रा नाचत नाचत तेथे येते आणि विचारते, काय झालं धाकल्या सासूबाई? त्यावेळी आता सुरेखा म्हणते, काय समजली का तुला तुझी अवकात? 1 ग्रॅम तरी मणी मिळाली का तुला? आता चित्रा म्हणते, जाऊ द्या, तो विषयच काढू नका, असं म्हणून ती रडायला लागते. तेव्हा तू माझं काम केलं तर तुला अख्खी सोन्याने मी मडवेन आणि नाहीतर मी दिलेला तो तोडा आहे ना तो घेऊन ये लगेच. तेव्हा तुमचं कोणतं काम करायचं आहे असं आता चित्रा हसतच विचारते. तेव्हा आता सुरेखा म्हणते की इकडे, असं म्हणून ती कानात प्लॅन सांगते. प्लॅन जरा अवघडच असतो, जे काम करायचं ते अवघडच असतं, पण आता चित्रा सोनं मिळणार या विचाराने ती काम करायला घेते. तर चित्रा ही तेथून जाते. तेव्हा सुरेखा आणि संग्राम काहीतरी बोलत असतात. बरोबर हे पिंकी पाहते आणि म्हणते, या त्रिकुटांचं नक्की काहीतरी शिजतंय. मला 15 दिवसात काहीही करून सुरेखा मावशींना घराबाहेर काढायचं आहे, मला हे चॅलेंज पूर्ण करायचंच आहे, पण यांचा नक्की प्लॅन काय आहे तो सक्सेस न होऊ देण्याचं काम माझं आहे. आता या बिग टॉल जाऊबाईंवर नजर ठेवायलाच हवी असा पिंकी मनात विचार करते. इकडे सुशीला ही रूममध्ये आलेली असते आणि ती त्या दागिन्यांकडे पाहत राहते. म्हणते की आता कसं मन तृप्त होतंय हे दागिने पाहून, पण या दागिन्यांवर कोणत्या रंगाची साडी जाईल, मी आत्ता नेसलेली आहे ती साडी जाईल का, असा ती विचार करत असताना तेवढ्यातच चित्रा तेथे येते आणि सुशीलाची माफी मागत असते. सुशीला म्हणते, काय गं, गेल्या वेळीसुद्धा अशीच रूममध्ये माझ्या आली होती आणि माझं माकड बनवलं त्यावेळी. आतासुद्धा असा तुझा इरादा असेल तर अगोदर इथून निघ, असं सुशीला म्हणते. त्यावेळी आता चित्रा म्हणते, आईसाहेब माझं चुकलं, लग्न करून मी या घरामध्ये आले आणि माझ्या आईच्या जागी मी तुम्हाला ठेवलं, तेव्हापासून आपल्या दोघींची जोडी किती फेमस आहे तुम्हाला माहीत असेल. मधल्या काळामध्ये धाकल्या सासूबाईंच्या नादी लागून मी तुम्हाला दूर केलं, त्यात बापूसाहेब तुमच्याकडे डिवोर्स मागतायत हे मला अजिबात आवडत नाहीये, असं म्हणून ती रडण्याचं नाटक करते. मी पण शेवटी एक स्त्रीच आहे ना, पण माझा एक सल्ला घ्या तुम्ही, मला तुमच्या प्रॉपर्टीतला काहीच हिस्सा नकोय, पण तुम्ही कुणाचा किती तुमच्यावर जीव आहे ना हे चेक करा आणि मगच प्रॉपर्टी द्या. तेव्हा आता मनातल्या मनात सुशीला विचार करू लागते, ही घाटवाडीची मुलगी आलीच होती ना इकडे, ही दागिने द्या म्हणून, म्हणजे आपण पुन्हा सोनाराकडे देऊन येऊ, पण ही चित्री बोलती ना ते बरोबर आहे. ही प्रॉपर्टी पाहून कोणाची नियत कशी फिरते हे काय माहीत. अहो बापूसाहेबांना 15 कोटी हवे आहे, अगोदर त्यांची परीक्षा घ्या, कारण तुमच्यासाठी ते काय करतायत हे अगोदर तुम्ही चेक करा, नाहीतर पैसे द्याल आणि तोंडावर पडा. त्यावेळी सुशीला म्हणते, हो तू बरोबर बोलतीये. घाटवाडीची ही मुलगी पण म्हणाली की साहेबांना अशी परदेशी मदत अजिबात करू नका. आता सुशीला विचारते, काय करायचं काय मग बापूसाहेबांच्या बाबतीत? तेव्हा चित्रा म्हणते, किडनॅपिंग करायचं. तेव्हा काय असं सुशीला जोरात ओरडते. तेवढ्यातच आता पिंकी तेथे येते. चित्राचा हा प्लॅन फेल होतो. पिंकी आता सारखे सारखे विचारत असते की या बिगटॉल जाऊबाईंचं इथे काय चाललंय. तेव्हा सुशीला म्हणते, तुला काय करायचंय? पिंकीला आता समजलेलं असतं की सासूबाईंच्या मनात ही चित्रा काहीतरी भरवणार आणि मग सासूबाई पुन्हा बिघडणार. पण आता सुशीला आणि चित्रा या दोघीही पिंकीला तेथून जायला सांगतात. तेव्हा आता स्वतःच स्वतः किडनॅपिंग कसं करायचं असं सुशीला म्हणते. तर चित्रा म्हणते, मी कशाला आहे मग, मी आहे ना, तुम्ही काय करायचे स्वतःचं स्वतःला किडनॅपिंग करून घ्यायचं, मी तुम्हाला यामध्ये हेल्प करणार. आणि दुसऱ्या नंबरवरून फोन करून सांगायचं 2 कोटी रुपये घेऊन या तरच सुशीलाला सोडण्यात येईल, मग पाहू तुमच्या मदतीला कोण धावून येते आणि त्यांनाच तुम्ही पैशांचा हिस्सा द्यायचा. त्यावेळी आता सुशीला म्हणते, चांगली आयडिया आहे, आता पुढे काय करायचं हा प्लॅन चित्रा सुशीलाच्या कानात सांगते. पिंकीला आता काय करावं हे सुचत नसतं. ती आता छबीच्या रूममध्ये जाते. तेथे गेल्यानंतर तिला म्हणते की मला तुमची हेल्प हवी आहे, मी खूप मोठ्या संकटात आहे. छबी विचारते काय झालं? पिंकी आता झालेला सर्व प्रकार सांगू लागते की त्या बिगटॉल जाऊबाई आहेत ना आणि सुरेखा मावशी यांच्यापासून सुशीलाला वाचवायचंय. तेव्हा आता छबी म्हणते कसं वाचवणार? मग आता ती म्हणते की माझ्या हातून खूप मोठी अजून एक चूक झाली आहे असं म्हणून तो नियतीने जो सुशीला आणि बापूसाहेबांचा घटस्फोट होऊ नये यासाठी बेबी मावशींच्या संपत्तीच्या ज्या काही कथा रचलेल्या असतात ते सर्व काही ती आता छबीला सांगते. हे ऐकताच आता छबीच्या पायाखालची जमीन सरकते. ती म्हणते बापरे पिंकी, अगं तुझा हेतू चांगला असतो पण तू हे जे काही करते ना ते अजिबात तुमच्या बुद्धीच्या पलीकडचं आहे. आता तू म्हणते की मला मदत कर, मी काय मदत करू तुला, तूच सांग आता.
तेव्हा पिंकीला आता काही सुचत नाही. ती म्हणते, मला माफ करा, पण या दोघांचा घटस्फोट होऊ नये मला असं वाटत होतं. छबी आता खूप टेन्शनमध्ये असते. त्यानंतर आता पिंकी त्या अल्बमकडे पाहते आणि छबीला आरशासमोर बसवून एकदम बेबी आत्यांसारखी नटवते. त्यावेळी आता छबी म्हणते, नक्की काय करायचं आहे, मी तुला कोणतीही मदत करू शकत नाही. तेव्हा आता पिंकी म्हणते, प्लीज हो, मला सासूबाईंना यापासून वाचवायचं आहे. तेव्हा छबी म्हणते, प्लीज मला तू यामध्ये गोवू नकोस, आता मी काहीही मदत करू शकत नाही. पिंकीचा आता नाईलाज होतो. त्यामुळे पिंकी म्हणते, आता मीच सासूबाईंना समजवण्याचा काहीतरी प्रयत्न करते, असं म्हणून ती तेथून जाते. छबी मनातल्या मनात विचार करते, आता जर पिंकीने एवढं मोठं कारस्थान केलं हे जर आईला समजलं तर ती तिला कधीही माफ करणार नाही. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता सुशीलाला कोणीतरी किडनॅप करून घेऊन जातं. त्यावेळी आता चित्रा तेथेच उभी असते. ती पिंकी आणि छबी आल्यानंतर त्यांना म्हणते की मी इथे उभी होते तेव्हा सासूबाईंना कोणीतरी इथून घेऊन गेलं. तेव्हा पिंकीच्या मनात वेगळंच काहीतरी येतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.